वळूयात पुढच्या बातमीकडे आणि भेटीगाठींचं सत्र सुरू असतानाच मुख्यमंत्री eknathshinde आणि किरण सामंतांची आज भेट होण्याची शक्यता कमी आहे. मुख्यमंत्र्यांच्या नियोजित सासवड दौऱ्यामुळे किरण सामंतांची भेट अनिश्चित मानली जाते. रत्नागिरी सिंधुदुर्गावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्याच संदर्भात ही भेट होणार होती, मात्र मुख्यमंत्री eknathshinde आणि kiransamant यांची आज भेट होण्याची शक्यता कमी दिसतेय. मुख्यमंत्र्यांचा सासवडचा नियोजित दौरा आहे आणि या दौऱ्यामुळे किरण सामंतांची भेट अनिश्चित मानली जाते. दुसरीकडे आपण पाहिलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गचा तिढा कधी सुटणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सगळ्यांच्या नजरा याकडे लागलेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज ही भेट होणार होती, मात्र मुख्यमंत्री eknathshindeंच्या नियोजित दौऱ्यामुळे ही भेट अनिश्चित मानली जाते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय की आज मुख्यमंत्री आणि किरण सामंतांची भेट होण्याची शक्यता होती, मात्र ही भेट आज होत नाहीये.
निश्चितता कायम आहे, कारण मुख्यमंत्र्यांचा आज सकाळी आता ठाण्याला आहेत, तिकडे ते ठाण्याला आहेत आता आणि त्याच्यानंतर ते सासवडला जाणार आहेत. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांच्या पूर्वनियोजित बैठका, सभा आणि त्याच्यामध्ये ही भेट होईल का हे तेवढी शक्यता कमी आहे. kiransamant यांच्याशी सुद्धा मी बोललो तर आज ही भेट होण्याची शक्यता कमी असल्याचं त्यांनी सुद्धा पुढारी न्यूजला सांगितलं. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचा तिढा हा शेवटपर्यंत असाच ताटकळत ठेवणार का, तिढा सुटणार नाही का, अशी जो आहे तो प्रश्न निर्माण होतोय. कारण 12 तारखेपासून 19 एप्रिलपर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाची उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख आहे. 12 म्हणजे उद्यापासून अर्ज भरायची तारीख होते आणि 19 तारीख शेवटची आहे. त्यामुळे या 12 ते 19 या 7 दिवसामध्ये हा तिढा जर का नाही सुटला तर ऐनवेळी ज्या पद्धतीने यवतमाळ वाशिम असेल किंवा हिंगोली असेल त्याच्या बाबतीत निर्णय घेतले आणि एबी फॉर्म दिले तसं निर्णय घेतला जाईल का अशी शक्यता होते. कारण kiransamant काल रत्नागिरीहून मुंबईला निघाले, आज सकाळी किंवा दुपारपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली अशी अपेक्षा होती, मात्र आता या भेटीची शक्यता जी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी याच्यावरती आता चर्चा न होता थेट उमेदवारी जाहीर होईल किंवा थेट उमेदवारी अर्ज भरला जाईल का अशी सुद्धा शक्यता याच्यातून निर्माण झालेली आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावरनं दोन्ही पक्षांमधली रस्सीखेच आहे ती अजूनही कायम आहे, तिढा अजून कायम आहे. नक्की उमेदवार कोण असेल, निवडणूक कुठला पक्ष लढणार या बाबतीत संभ्रमावस्था आहे. ही संभ्रमावस्था ज्या पद्धतीने नेत्यांमध्ये आहे त्याच पद्धतीनं ही संभ्रमावस्था पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आहे. 8 दिवसात 7 दिवसामध्ये उमेदवारी अर्ज भरायचा आणि त्याच्यानंतर उमेदवाराचा प्रचार करायचा आहे. कुठल्या उमेदवाराचा प्रचार करायचा आहे, कुठल्या पक्षाचा प्रचार करायचा आहे याची कार्यकर्त्यांना माहिती नाही आहे. त्यामुळे कुठेतरी सर्वस्तरीय जे सगळ्या स्तरामध्ये म्हणजे ज्यांना निवडणूक लढवायची त्यांच्यामध्ये, प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये, प्रमुख नेत्यांमध्ये आणि प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये जी ती संभ्रमावस्था अजूनही कायम आहे असं म्हणावं लागेल.
नक्कीच पंकज.
ज्या पद्धतीने या भेटीगाठी ठरतायत, त्या रद्द होत आहेत, भेटीगाठी पुढे ढकलल्या जात आहेत, त्यामुळे ही संभ्रमावस्था अजून वाढते असं म्हणूया आपण.
बरोबर. नक्कीच पंकज, त्यामुळे वेळ कमी आहे आणि आता भेटीगाठी होतात का आणि तिढा सुटतो का रत्नागिरी सिंधुदुर्गचा हे पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट घेत राहू. धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी.